प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे जे फक्त स्त्रियाचा बैठो आई बाबा मी आपल्या भाचीला बायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारीला लाग अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढं सांगितलं जातो तेवढंच करावं मग देखा आई ना बाबा काय म्हणाले समाजातल्या परंपरेला तुझी आईसुद्धा बदलू शकत नाही चिला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे